हॅलो स्टुडंट्स, मी आहे साहिल कुंभार, एक first year MBBS student, BJ Medical College पुणेमध्ये. आणि आजच्या आपल्या LFUच्या फाउंडेशन कोर्समध्ये आपण बायोलॉजीचा पहिला चॅप्टर बघणार आहोत, सेल बायोलॉजी. जे आपण लास्ट पार्टमध्ये बघितलेलं की दोन टाईपचे सेल्स असतात, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक. पहिला सेल कोणी शोधलेला, सेलचा अर्थ काय, हा ना. तर बेसिकली आपण बघितलेलं की सेल काय आहे, एक बेसिक फंक्शनल युनिट आहे आपल्या बॉडीची. जसं की एक घर बनवायला, एक भिंत बनवायला जसं की आपल्याला विटा लागतात, तसंच आपली पूर्ण बॉडी कशाने बनलेली आहे, का कितीतरी ट्रिलियन सेल्सनी बनलेली आहे, हा ना. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेल्स काय असतात. आपण हे पण बघितलं की प्लांट आणि ॲनिमल सेलचा डिफरन्स काय असतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सेल ऑर्गॅनल्स काय असतात. काय तर जी पेशी आहे त्या पेशीमध्ये जसं आपलं शरीर आहे, आपल्या शरीरात आपले वेगवेगळे ऑर्गन्स आहेत. कोणते कोणते ऑर्गन्स आहेत? स्टमक आहे, ब्रेन आहे, हार्ट आहे, किडनीज आहेत, लिव्हर आहे, हे सगळे जे ऑर्गन्स आहेत. तसंच जे सेल आहे, जी पेशी आहे, त्याचे स्वतःचे जे ऑर्गन्स आहेत त्याला आपण म्हणायचं सेल ऑर्गन्स. काय म्हणायचं? Cell organelles. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण प्लांट आणि ॲनिमल सेलचा डिफरन्स बघितलेला, एकदा रिवाईज करून घेऊया. तर हा आहे प्लांट सेल आणि हा वाला आहे ॲनिमल सेल, आपण बघू शकता. तर प्लांट सेलमध्ये तुम्ही काय काय डिफरन्स सांगू शकता की बाबा त्याचा जो न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस तो कुठं आहे? एका साईडला आहे. आणि ॲनिमल सेलमध्ये न्यूक्लियस कुठं आहे? सेंटरला आहे. प्लांट सेलची व्हॅक्युअल बघा किती मोठी आणि एकच आहे. ॲनिमल सेलमध्ये व्हॅक्युअल्स खूप सारे असतात. प्लांट सेलमध्ये अजून बघायला गेलं तर ग्रीन कलरचे क्लोरोप्लास्ट दिसतील, ॲनिमल सेलमध्ये दिसणार नाहीत. आणि सगळ्यात मेन जो डिफरन्स की प्लांट सेलमध्ये बाहेर एक सेल वॉल आहे आणि ती ॲनिमल सेलमध्ये नाही आहे. तर हे काही डिफरन्स झाले प्लांट सेल आणि ॲनिमल सेलचे ॲक्च्युली. तर आपण आज बघणार आहोत सेल ऑर्गनल्स. सेल ऑर्गनल्स काय असतात? तरी आपण सेल ऑर्गनल्सला काय म्हणू शकतो? सेल ऑर्गनल्स म्हणजे काय? Those are specialized sub units. Specialized म्हणजे काहीतरी स्पेशल, म्हणजे स्पेशल म्हणजे आपण काय म्हणतो, बाकीच्यांपेक्षा वेगळं. मग प्रत्येक सेल ऑर्गनल काहीतरी वेगळं काम करतोय, हा ना. त्यांचं काहीतरी स्पेसिफिक फंक्शन आहे, म्हणजे प्रत्येक सेल युनिटचं काहीतरी स्पेसिफिक फंक्शन आहे आणि त्याला आपण म्हणतो सेल ऑर्गनल्स. त्याला आपण काय म्हणतो? Cell organelles. Sale ऑर्गनल्सला आपण अजून काय म्हणू शकतो? आपण त्याला म्हणतो ऑर्गन्स ऑफ सेल. जसं आपल्या शरीराचे वेगवेगळे ऑर्गन्स आहेत, तसं सेलचे जे ऑर्गन्स आहेत त्यांना आपण म्हणायचं सेल ऑर्गनल्स. मग सेल ऑर्गनल्सला आपण अजून काय म्हणू शकतो? Organs of cell. Okay, तर त्या सेल ऑर्गनल्समध्ये आपण काय काय बघू शकतो बघा एकदा. आपण एक सेल वॉल बघणार जी सेलला बाहेरून कव्हर करते. त्याच्यानंतर आपण एक बघणार सेल मेम्ब्रेन. मेम्ब्रेनचा अर्थ आहे लेअर. सेलला कव्हर करणाऱ्या लेअरला म्हणायचं सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन.
आता सेल आपण इमॅजिन करू शकतो की समजा एक बॉक्स सारखा आहे, सेल एक बॉक्स सारखा आहे आणि त्या बॉक्समध्ये फ्लुइड भरले. फ्लुइड म्हणजे काहीतरी द्रव्य पदार्थ भरलेला आहे आणि तो असा जरा जेलीसारखा असतो, काय एकदम पाण्यासारखा पण नसतो आणि एकदम घट्ट पण नसतो, एकदम जेलीसारखा असतो. आणि त्या पदार्थाला आपण म्हणतोय सायटोप्लाझम. आणि ह्या सायटोप्लाझममध्ये सगळ्या गोष्टी, सगळे सेल ऑर्गनल्स असं तरंगत असतात, फ्लोट होत असतात. ओके ना. तर तो झाला सायटोप्लाझम. आपण काय काय बघितलं? Cell wall, cell membrane, cytoplasm. इकडं पण दिसतोय बघा सायटोप्लाझम, हा ना. त्याच्यानंतर अजून काय काय दिसतंय बघा, त्यात न्यूक्लियस एक दिसतोय, इथं न्यूक्लियस दिसतोय, हा ना, हा न्यूक्लियस आहे. अजून काय दिसतंय? एंडोप्लाझमिक रेटिक्युलम नावाची एक गोष्ट दिसतेय बघा, मोठीच्या मोठी एक व्हॅक्युअल दिसतीये, हा ना. अजून काय दिसतंय बघा, क्लोरोप्लास्ट दिसतंय, गॉल्जी ॲपरेटस दिसतंय, हा ना. हे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या दिसतात, मायटोकॉन्ड्रिया दिसतात, हा ना. इकडे बघूया काय काय दिसतंय. लायझोझोम्स दिसतात, न्यूक्लियस दिसतंय, न्यूक्लिओलस दिसतंय, मायटोकॉन्ड्रिया दिसतात, आणि काय आहे, गॉल्जी ॲपरेटस आहे, सेंट्रिओल आहे, सेल मेम्ब्रेन आहे, सायटोप्लाझम आहे, रायबोझोम्स आहेत, व्हॅक्युओल्स आहेत आणि एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे. तर बेसिकली आपण प्रत्येकाला सेपरेटली स्टडी करूया. तर सुरुवात करूया सेल वॉलपासून. सेल वॉल काय करते? एका सेलला प्रोटेक्ट करते, एका सेलला प्रोटेक्ट करते आणि त्या सेलला एक पर्टिक्युलर शेप देते. बघा आता प्लांट सेलला एक पर्टिक्युलर शेप देते, तसं ॲनिमल सेलमध्ये दिसतंय का? नाही दिसत आहे. का? तर ॲनिमल सेलला सेल वॉल नाहीच आहे. ॲनिमल सेलला काय आहे? सेल वॉल ॲबसेंट आहे, हा ना, नाहीच आहे. पण प्लांट सेलमध्ये आहे. सगळ्या सेल्समध्ये असते, फक्त ॲनिमल सेलमध्ये सेल वॉल ॲबसेंट असते. ओके ना. पुढं बघायला गेलं तर एक सेल मेम्ब्रेन आहे बघा, ती ॲनिमल सेलमध्ये, प्रत्येक सेलमध्ये असते. ॲनिमल सेल असू दे, प्लांट सेल असू दे, काही असू दे, हा ना. तर प्रत्येक सेलमध्ये सेल मेम्ब्रेन असते, म्हणजे एक लेअर जी सेलला कव्हर करते त्याला म्हणायचं सेल मेम्ब्रेन. ओके ना. आता सेल मेम्ब्रेनचं काम काय करू शकतं? एक प्रोटेक्शन म्हणू शकतो आपण, पण खूप इम्पॉर्टंट काम काय त्याचं, ती असं एका द्वारपालसारखं काम करते, वॉचमॅनसारखं काम करते, की कुणाला आत येऊन द्यायचं, कुणाला आत नाही येऊन द्यायचं, कुणाला बाहेर जाऊन द्यायचं, कुणाला बाहेर नाही जाऊन द्यायचं, हा ना. आणि प्रत्येक गोष्टीला थोडीच ते आत किंवा बाहेर जाऊन देऊ शकते, नाही ना. हार्मफुल गोष्टींना बाहेर जाऊन देऊ शकत नाही, आत येऊन देऊ शकत नाही, डिपेंड करते, बरोबर आहे ना. म्हणून आपण सेल मेम्ब्रेनला जी सेल मेम्ब्रेन दिसतीये त्याला आपण अजून एक काय म्हणतो, सिलेक्टिव्हली परमिएबल किंवा सेमी परमिएबल म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, सिलेक्टिव्हली परमिएबल किंवा सेमी परमिएबल असं म्हणतो. परमिएबल म्हणजे आत येणे किंवा बाहेर जाणे, म्हणजे पास करण्याची क्षमता, त्याला आपण परमिएबिलिटी म्हणू शकतो. तर ही सेल मेम्ब्रेन जी आहे, जी सिलेक्टिव्हली म्हणजे मोजक्या लोकांना, मोजक्या गोष्टींनाच आत बाहेर करून देते, हा ना.
म्हणून ह्याला आपण म्हणतो काय काय म्हणतो? Selectively permeable. ही झाली आपली सेल मेम्ब्रेन. हां, तर आपण सेल वॉल बघितली, सेल मेम्ब्रेन बघितली. पुढं बघायला गेलो तर आपल्याला मेन काय दिसणार आहे? सायटोप्लाझम. आपण अजून आत गेलो, आपल्याला दिसते सायटोप्लाझम, जे एक जेलीसारखं सबस्टन्स आहे. आणि ते काय करतंय, ते काय काम करतंय? ते एक मीडियम देतंय. तर ह्या मीडियमचा अर्थ काय बघा, आपल्या आसपास जो मीडियम आहे तो आहे एअर, हा ना. परत स्पेसमध्ये काहीच नाही आहे म्हणून त्याला आपण म्हणतोय व्हॅक्यूम, हा ना. इथं ग्रॅव्हिटेशन चालतंय म्हणून आपण जमिनीवर उभे राहू शकतो. तसंच आपल्या सेलमध्ये, प्रत्येक सेलमध्ये जो मीडियम असतो, ज्याच्यात सगळ्या ज्या केमिकलच्या रिॲक्शन्स होत असतात, केमिकल रिॲक्शन ज्या होत असतात, त्या सगळ्या ज्या सेलमध्ये होत असतात त्या सगळ्या कुठे होत असतात? त्या सायटोप्लाझममध्ये. मग सायटोप्लाझम काय काम करतंय? एक मीडियम देतंय. सायटोप्लाझम काय काम करतंय? एक मीडियम देते प्रत्येक मेटाबॉलिक रिॲक्शन व्हायसाठी. मेटाबॉलिकचा अर्थ काय? ज्या सगळ्या रिॲक्शन्स बॉडीमध्ये होत असतात, ज्या गरजेचं आहेत, त्यांना म्हणायचं मेटाबॉलिक रिॲक्शन्स. तर आपण पुढे जाऊया, आता पुढचा सेल ऑर्गनल बघूया एकदा. तर पुढचा सेल ऑर्गनल कोणता आहे हा? ओळखा ओळखायला. हा न्यूक्लियस. कोणता आहे हा? न्यूक्लियस. तर न्यूक्लियस म्हणजे जसं आपला मेंदू आहे तसं हा काय आहे? सेलचा मेंदू आहे. ह्याला आपण ब्रेन ऑफ सेल म्हणू शकतो. काय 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 दिसतंय बघा न्यूक्लियसमध्ये. एक गोल असा न्यूक्लियस असतोय आणि हा न्यूक्लियस पण एका मेम्ब्रेननं कव्हर असतोय. मेम्ब्रेन म्हणजे काय? एक लेअर जी कव्हर करते. जर सेलला कव्हर करणाऱ्या लेअरला आपण सेल मेम्ब्रेन म्हणलं तर न्यूक्लियसला कव्हर करणाऱ्या मेम्ब्रेनला आपण काय म्हणू शकतो रे? काय म्हणू शकतो? Nuclear membrane. Correct. काय म्हणू शकतो? Nuclear membrane. तर ही डबल लेअर्ड मेम्ब्रेन असते न्यूक्लिअर मेम्ब्रेन, दोन लेअर असतात ह्याच्या. आणि ह्या न्यूक्लिअर मेम्ब्रेनला होल्स असतात. हे बघा होल्स असतात, इथे दिसतात ना होल्स. हे होल्स का असतात? बाहेरच्या गोष्टी आत यायला, आतल्या गोष्टी बाहेर असं पास व्हायसाठी, हा ना. आणि ह्या होल्सना आपण म्हणतोय न्यूक्लिअर पोर. पोरचा अर्थ असतोय होल, न्यूक्लिअर पोर. तर न्यूक्लियसच्या आत पण एक गोल दिसतो, त्याला आपण म्हणायचं न्यूक्लिओलस. आणि जसं की आपल्या अख्ख्या सेलचा सायटोप्लाझम असतोय, तसंच जसं आपल्या अख्ख्या सेलचा सायटोप्लाझम असतोय तसंच न्यूक्लियसचा जो प्लाझ्मा असतोय त्याला आपण म्हणायचं न्यूक्लिओप्लाझम. त्याला काय म्हणायचं? न्यूक्लिओप्लाझम. तर न्यूक्लियसमध्ये आपल्याला काय काय दिसतं? न्यूक्लिअर मेम्ब्रेन दिसती, न्यूक्लिअर पोर्स दिसतात आणि न्यूक्लिओलस दिसतंय, हा ना. न्यूक्लियसचं काम काय आहे? ते सगळ्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज कंट्रोल करतंय, सगळ्या सगळ्या गोष्टी कंट्रोल करतंय सेलमध्ये, हा ना. आपला ब्रेन कसा अख्ख्या बॉडीचे सगळे कंट्रोल घेतो, तसं सेल न्यूक्लियस काय करतंय? सगळ्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज कंट्रोल करतंय सेलच्या सगळ्या, हा ना. परत आपल्याला अजून एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट माहिती आहे, ती आहे हेरिडिटी किंवा जेनेटिक इन्फॉर्मेशन.
तर आपल्या वडिलांकडून आपल्याला, आपल्यामधून आपल्या मुलांना इन्फॉर्मेशन पास कशी होते, ती इन्फॉर्मेशन कुठे लिहिलेली असते? तर ती इन्फॉर्मेशन लिहिलेली असते DNAवर, हा ना. सगळी जेनेटिक इन्फॉर्मेशन कुठे लिहिलेली असते? DNAवर. हा DNA कुठं असतो? हा DNA असतो आपल्या न्यूक्लियसमध्ये, हा ना. म्हणजे न्यूक्लियस काय काम करतंय? ह्या हेरिडिटरी इन्फॉर्मेशनला स्टोअर करतंय आणि पुढं पास करायचं काम करतंय, बरोबर आहे ना. तर आता आपण पुढचा सेल ऑर्गनल बघूया. पुढचा सेल ऑर्गनल आहे आपला मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया बेसिकली मायटोकॉन्ड्रियाचं काम काय आहे बघा. मायटोकॉन्ड्रिया, इथं मी एक शब्द लिहिलो आहे, पॉवर हाऊस. काय पॉवरचा अर्थ काय? ताकद, हा ना. हाऊस म्हणजे अशी गोष्ट जी ताकद देते त्याला आपण काय म्हणणार? Power house. Mitochondria काय करतोय? ताकद देतोय. सोप्या भाषेत बोलायला गेलं तर एनर्जी देतोय ना, हा ना. मायटोकॉन्ड्रिया काय करतोय? Produces energy. काय काम करतोय मायटोकॉन्ड्रिया? Produces energy. काय प्रोड्यूस करायला आहे? एनर्जी. तर त्या एनर्जी ही जी गोष्ट आहे ही तुम्हाला असं एक्झाम्पल म्हणून द्यायला गेलं तर ही शांत नसते. ह्याला कुठेतरी पळायचं असतं, इकडं जायचं तिकडं जायचं, कुठेतरी जायचं असतं. मग आता आपल्याला ह्याला वापरायचं आहे, मग कुठं कसं वापरायचं, तोपर्यंत हा पळून गेला त्या एनर्जी नावाची जी गोष्ट आहे ते. मग त्यासाठी आपण त्या एनर्जीला ट्रॅप करून ठेवतो. असं समजा की एक जेल आहे, त्या जेलमध्ये किंवा एक केजमध्ये एनर्जीला ट्रॅप करून ठेवतो आणि त्या केजचं नाव आहे ATP, adenosine triphosphate. Adenosine triphosphate. काय हे ATP नावाची जी गोष्ट आहे ही कुठं बनते? ही बनते मायटोकॉन्ड्रियामध्ये आणि ह्याच्यामध्ये एनर्जी असते, ह्या ATPमध्ये एनर्जी असते. आता ही ATP जिथं एनर्जीची गरज आहे तिथं ATP जाणार, ते ATP तुटणार, त्यातून एनर्जी बाहेर निघणार आणि आपण ती एनर्जी वापरणार ज्या त्या जागी, हा ना. म्हणून आपण ATPला एनर्जी करन्सी म्हणतो. काय म्हणतो? Energy currency. Currency म्हणजे काय रे? आता आपले पैसे, जसं आपल्याकडे रुपीज आहे करन्सी, हा ना, लेनदेन करतो, तसंच ATP म्हणजे काय? एनर्जी घेणे देणे, ते सगळं ATP काम करतं. ATP काय करते? एनर्जीला ट्रॅप करून ठेवतंय आणि ती एनर्जी जिथं गरज पडेल तिथं आपण वापरतो, हा ना. तर ह्याला म्हणायचं अडिनोसिन ट्रायफॉस्फेट. अडिनोसिन ट्रायफॉस्फेट हे कोण बनवतंय? ही जी गोष्ट दिसते मायटोकॉन्ड्रिया नावाची, ही गोष्ट ATP बनवते. आता एकदा जर बघायला गेला आपण मायटोकॉन्ड्रियाला, तर मायटोकॉन्ड्रिया कसा दिसतो बघा, असा असा लॉंग आहे ना एकदम असा, आणि ह्याला काय आहे बघा एकदा, बाहेर काय आहे, अशी ट्रान्सपरंट एक मेम्ब्रेन दिसते आणि आत एक मेम्ब्रेन दिसते बघा, हा ना. ही जी ट्रान्सपरंट मेम्ब्रेन आहे ह्याला म्हणायचं आउटर मेम्ब्रेन. काय म्हणायचं? Outer membrane. मायटोकॉन्ड्रियाला दोन मेम्ब्रेन असतात, एक असते आउटर मेम्ब्रेन आणि अशी जी फोल्ड झालेली मेम्ब्रेन आहे, अशी बघा इथं फोल्ड झाली आहे, अशी जातीये, फोल्ड होतीये, परत जातीये, फोल्ड होतीये. ह्या फोल्ड झालेल्या मेम्ब्रेनला म्हणायचं इनर मेम्ब्रेन.
या फोल्ड झालेल्या मेम्ब्रेनला काय म्हणायचं? Inner membrane. जरा मायटोकॉन्ड्रियाबद्दल आपण बघायला गेलो तर मायटोकॉन्ड्रिया दोन मेम्ब्रेन कवर्ड आहे, आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेन. इनर मेम्ब्रेन जी असते ती फोल्डेड असते आणि ते इनर मेम्ब्रेनचे जे फोल्ड्स आहेत, ते इनर मेम्ब्रेनचे जे फोल्ड्स आहेत त्यांना आपण एक नाव देतो, त्याचं नाव आहे क्रिस्टा. काय नाव आहे? क्रिस्टा. ओके, क्रिस्टे किंवा क्रिस्टा, हा ना. आणि त्या दोन्ही मेम्ब्रेन संपल्या. आता आज जे पदार्थ आहे, जे काही आहे मायटोकॉन्ड्रियाच्या आत, त्या अख्ख्या सगळ्या गोष्टीला आपण म्हणतो मॅट्रिक्स. काय म्हणतो? मॅट्रिक्स. हां, व्हेरी गुड. तर एक इनर मेम्ब्रेन असतं, एक आउटर मेम्ब्रेन असते आणि सगळ्यात आत काय असतंय? मॅट्रिक्स असते. हे असते मायटोकॉन्ड्रियामध्ये. आणि इनर मेम्ब्रेनचे जे फोल्ड्स असतात त्या फोल्ड्सना आपण काय म्हणतोय? हां, त्यांना आपण म्हणतोय क्रिस्टे. ओके ना, क्रिस्टे. तर हा होता आपला मायटोकॉन्ड्रिया. त्याला आपण कॉमनली म्हणतोय power house of the cell. काय म्हणतोय? Power house of the cell. पुढचा सेल ऑर्गनल बघूया. तर पुढचा सेल ऑर्गनल तुम्ही ओळखा बघू काय असू शकतोय हा. हे आत काय आहे? हे असं गोल असं दिसतंय ते. हां, बरोबर आहे, न्यूक्लियस आहे तो. काय आहे? न्यूक्लियस. न्यूक्लियसला काय आहे बघा, न्यूक्लिअर पोर दिसतात आणि या न्यूक्लियसला काहीतरी असं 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 कन्व्होल्युटेड झालेलं स्ट्रक्चर कव्हर करतोय बघा, हा ना, फोल्ड झालेला स्ट्रक्चर कव्हर करतोय. ओळखा ओळखा कोणता स्ट्रक्चर आहे हा, ओळखा तुम्ही. येस, हा आहे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. काय आहे हे? एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, हा ना. पण तुम्ही जर ध्यान देऊन बघितला तर ही आतवाली आणि ही बाहेरवाली दोन्हीमध्ये काहीतरी फरक आहे बघा, जरा ध्यान देऊन बघा. येस, आतवाल्यामध्ये डॉट्स दिसतात बघा, दिसतात ना? बाहेरची कशी स्मूथ वाटतीये, हा ना. तर ह्याला म्हणायचं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. आणि हे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम दोन टाईपचे असते. जी बाहेर दिसते आपल्याला स्मूथ, त्याला म्हणायचं स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, आणि जी आत दिसते आपल्याला त्याला म्हणायचं रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. रफ आणि स्मूथ. रफ, आता रफ का म्हणतो बघा, याच्यावर काहीतरी डॉट्स आहेत, याच्यावर काहीतरी डॉट्स आहेत, ते त्याला असं खरबडीत बनवतात बघा, हा ना, म्हणून त्याला म्हणायचं रफ आणि ह्याला म्हणायचं smooth. Rough endoplasmic reticulum, smooth endoplasmic reticulum. Okay, तर एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमचं बेसिकली काम काय आहे? ते काय करतंय? Framework support of the cell. सेलला ते फ्रेमवर्क सपोर्ट देतंय, सपोर्ट देतंय फक्त सेलला, हा ना. आणि त्याचे दोन टाईप सांगितले मी, एक असतं रफ ER, RER म्हणतो, रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम किंवा RER, आणि स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम किंवा SER, हा ना. आता ही रफ काय, ह्याच्यावर ते डॉट्स काय आहेत नक्की, काय असू शकतात रे डॉट्स ते, तुम्हाला माहिती आहे का? सांगाल का कोणी मला तुम्ही? येस, त्याचे डॉट्स आहेत ते आहेत रायबोझोम्स. काय आहेत ते? रायबोझोम्स. तर हे रायबोझोम्स फक्त रफवर असतात का? हां, ते फक्त रफवर असतात, ते स्मूथवर नसतात, म्हणून आपण ह्याला स्मूथ म्हणतो आणि ह्याला रफ म्हणतो. तर ही जी रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे याच्यावर रायबोझोम्स असतात आणि स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमवर रायबोझोम्स नसतात, हा ना. तर रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमचं काम काय आहे? याचं काम काय आहे? Conduction of proteins. कंडक्शनचा अर्थ समजून घेऊया आपण. आता पाणी आहे, पाणी समजा एका पाईपमधून पाणी चाललंय, त्याला म्हणायचं वॉटर कंडक्शन. पाणी कंडक्ट होत आहे ना, म्हणजे चाललंय त्याच्यातून, है ना. तसंच ही जी रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे ही प्रोटीन्सना एक पाथ दाखवते, एक रस्ता दाखवते, म्हणून ह्याला म्हणायचं कंडक्शन ऑफ प्रोटीन्स. ते कसं दाखवते, काय करते ते आपण 11th 12thमध्ये शिकूच. हा, आता हे असं का लिहिलंय? कारण याच्यावर काय आहेत? येस, याच्यावर रायबोझोम्स आहेत. आणि रायबोझोम्सचं काम काय असतं माहिती आहे का? रायबोझोम्सचं काम असते प्रोटीन्सना सिंथसाइज करणे, प्रोड्यूस करणे. तर प्रोटीन प्रोडक्शन कोण करते, प्रोटीन सिंथेसिस कोण करते? रायबोझोम्स. फक्त रायबोझोम्स करत नाहीत, तर अजून काही गोष्टी असतात ते तुम्हाला 12वीमध्ये शिकवतील. पण सध्या एवढं लक्षात ठेवा की रायबोझोम्स प्रोटीन सिंथेसिसमध्ये हेल्प करतात, प्रोटीन्सना बनवण्यात हेल्प करतात, प्रोटीन्सना बनवण्यात हेल्प करतात. ओके ना. तर आपल्या डाएटमध्ये म्हणजे आपण जे जेवतोय त्यात तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, ज्या असतात प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स आणि लिपिड्स किंवा फॅट्स, हा ना. हे आपल्याला 10वीपर्यंत शिकवत आलेले आहेत. आणि त्यातले जे प्रोटीन्स आहेत हे कोण बनवत आहे? रायबोझोम्स बनवायला हेल्प करतात. आता पुढे बघायला गेलं तर स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, याच्यावर तर रायबोझोम्स नाही आहेत, मग हे काय काम करू शकते? तर जी स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे त्याचं काम आहे लिपिड सिंथेसिस, म्हणजे फॅट्स बनवते ती. काय करते? फॅट्स बनवते किंवा लिपिड सिंथेसिस म्हणू शकतो आपण. ओके ना. तर एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमचे दोन टाइप्स, रफ आणि स्मूथ. कशावरून बनवले आपण टाइप्स? कशावरून? Presence or absence of ribosomes, हा ना. रफवर रायबोझोम्स असतात म्हणून ती रफ असते, स्मूथवर नसतात म्हणून ती स्मूथ असते, हा ना. चला तर नेक्स्ट सेल ऑर्गनल घेऊया आपण. ओळखा बघू हे काय आहे, ओळखा बघू. येस, हे काय आहे? व्हॅक्युअल. काय आहे? व्हॅक्युअल, हा ना. तर कशासारखं दिसतंय रे हे? असं गोल काहीतरी व्हॅक्यूम आहे ना, काहीतरी बनलेलं आहे, असा स्पेस आहे आत, हा ना. पिशवीसारखं आहे बघा हे, आपण असं बघायला गेलो तर कॅरी बॅग सारखं आहे, हा ना. हे काय आहे? व्हॅक्युअल. व्हॅक्युअलचं काम काय असतं बेसिकली? व्हॅक्युअलचं काम असतं स्टोरेज. काय काम असतं? स्टोरेज, हा ना. तर ते काय काय स्टोअर करतं? ते वॉटर स्टोअर करतं, वेस्ट स्टोअर करतं आणि न्यूट्रिएंट स्टोअर करतं. गरज पडेल तेव्हा जिथं जिथं लागेल तिथं तिथं वापरलं जातं. आणि व्हॅक्युअलचं बेसिकली काम काय असतं? स्टोरेज. तर व्हॅक्युअलबद्दल आपण एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट बघितली आहे, ती आहे की प्लांट सेल्समध्ये एकच व्हॅक्युअल असतो, central large single vacuole. Central large single vacuole. पण ॲनिमल सेल्समध्ये सेंट्रल असतो का? नाही. आणि एकच असतो का? नाही. तर ॲनिमल सेलमध्ये खूप सारे असतात, मेनी स्मॉल व्हॅक्युअल्स असतात, हा ना. पण प्लांट सेल्समध्ये कसं असतोय? एकच सेंट्रली लार्ज आणि एकच व्हॅक्युअल असतोय. कुठं असतोय? प्लांट सेल्समध्ये, हा ना.
हे झालं व्हॅक्युअलचं काम काय आहे? स्टोरेज. कशा स्टोअर करते? वॉटर स्टोअर करते, न्यूट्रिएंट्स स्टोअर करते आणि वेस्ट प्रोडक्ट जे असतात ते पण स्टोअर करते, हा ना. तर पुढचं आता घेऊया. बघा काय वाटतंय तुम्हाला, काय आहे हे? ग्रीन कलरचं आहे बघा, हा ना. येस, याचं नाव आहे क्लोरोप्लास्ट. काय नाव आहे? क्लोरोप्लास्ट. काय वाटतं रे तुम्हाला क्लोरोप्लास्टचं काम काय असेल? फक्त प्लांट्समध्ये असतं ना क्लोरोप्लास्ट. आपण बघितलो प्लांट आणि ॲनिमल्सच्या डिफरन्समध्ये की क्लोरोप्लास्ट फक्त प्लांट्समध्ये असते, ॲनिमल्समध्ये तर नसतं. मग अशी कोणती गोष्ट आहे जी प्लांट्स करतात पण ॲनिमल्स करत नाहीत? कोणती गोष्ट आहे जी प्लांट्स करतात पण ॲनिमल्स करत नाहीत? Yes, very good. फक्त फोटोसिंथेसिस जे प्लांट्स करतात आणि ॲनिमल्स करू शकत नाहीत, हा ना. का? कारण ही जी गोष्ट आहे क्लोरोप्लास्ट नावाची, ह्याच्यामध्ये एक पिगमेंट असतोय क्लोरोफिल, आणि तो क्लोरोफिल गरजेचा असतोय फोटोसिंथेसिस करण्यासाठी. फोटोसिंथेसिसचा अर्थ काय? Photo means light, photo means light, synthesis म्हणजे तयार करणे, काहीतरी तयार करणे. म्हणजे फोटो लाईट वापरून काहीतरी बनवतात, हा ना. तर लाईट वापरून काय बनवतात रे? झाडं त्यांचे स्वतःचं जेवण बनवतात, ऑटोट्रोपिक असतात ते, हा ना, स्वतःचं जेवण बनवतात, हा ना. तर ते का बनवतात? कारण त्यांच्यामध्ये काय असतंय? क्लोरोफिल असतंय. क्लोरोफिल कुठे असते? क्लोरोप्लास्टमध्ये, हा ना. म्हणजे झाडांचं जे जे ग्रीन कलरचा पार्ट असतोय तो सगळा फोटोसिंथेसिस करतोय, कारण त्या सगळ्या पार्टमध्ये काय असतंय? क्लोरोप्लास्ट असतंय. आता फोटोसिंथेसिसमध्ये आपण काय बघितलो की लाईटचा वापर करून जेवण बनवलं चालतंय. तर ते जेवण काय असतंय? आपण दहावीपर्यंत शिकलो असेल की काय असतंय, झाडं काय काय घेतात? कार्बन डायऑक्साईड प्लस वॉटर, हा ना. ती रिॲक्शन आहे ना, carbon dioxide plus water in the presence of sunlight and chlorophyll, काय बनतंय? ग्लुकोज बनतंय, हा ना, ग्लुकोज बनतंय. तर ग्लुकोज काय आहे? एक केमिकल कंपाऊंड आहे, बरोबर आहे ना. म्हणून आपण काय म्हणू शकतो, फोटोसिंथेसिस काम काय करतेय? सनलाईटला एका केमिकल कंपाऊंडमध्ये कन्वर्ट करतेय, हा ना. म्हणून आपण काय म्हणू शकतो, सोलार एनर्जीला केमिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करते कोण? फोटोसिंथेसिस नावाची ही प्रोसेस सोलार एनर्जीला केमिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करते. आणि फोटोसिंथेसिस नावाची ही प्रोसेस कोण करते रे? ते करतंय क्लोरोप्लास्ट. कोण करतंय? क्लोरोप्लास्ट. खूप सिम्पल आहे. नेक्स्ट वर जाऊया. हा, तर हे काय दिसतंय तुम्हाला? लिहिलंयच इथं, इथं लिहिलंयच, हा ना. गॉल्जी ॲपरेटस, खूप असं विचित्र नाव आहे, हा ना. तर तसं नाव काय आहे त्याला? गॉल्जी ॲपरेटस म्हणजे काय?
काय नाव काय असेल गॉल्जी ॲपरेटस म्हणजे? तर ह्याला असं नाव का दिलं आहे? कारण ज्या सायंटिस्टने हे ॲपरेटस शोधलं त्यांचं नाव होतं कॅमिलिओ गॉल्जी. कॅमेलो गॉल्जी. कोण शोधलं? कॅमेलो गॉल्जीने हे शोधलं, म्हणून याला नाव दिलं गॉल्जी ॲपरेटस किंवा गॉल्जी बॉडी म्हणतो आपण सिम्पली, हा ना. तर इथं काम काय आहे, ह्याला काय दिसतं बघा. हे हे जे असे फोल्ड्स आहेत गॉल्जी ॲपरेटसचे, जे असे फोल्ड्स आहेत, हा ना, त्याला आपण म्हणतो सिस्टर्ने. काय म्हणतो? सिस्टर्ने. काहीतरी ऐकल्यासारखं वाटतंय ना शब्द? आठवा, मायटोकॉन्ड्रिया काय होतं तिथं? इनर मेम्ब्रेनचे फोल्ड्स होते, त्यांना आपण काय म्हणायचो? क्रिस्टे. काय म्हणायचो? क्रिस्टे. तर इथं काय आहेत? सिस्टर्ने. दोन्हीत फरक माहीत पाहिजे तुम्हाला, हा ना. इथं काय आहेत? सिस्टर्ने. काय आहे तिथं? सिस्टर्ने. गॉल्जी ॲपरेटसमध्ये काय असतात? सिस्टर्ने असतात. गॉल्जी ॲपरेटसचं काम काय आहे? तर जे काही जेवण वगैरे बनतंय, जे काही जेवण वगैरे बनायला आहे किंवा जे काही बनतंय सेलमध्ये, ते सगळ्याला पॅक करायचं गॉल्जी ॲपरेटसचं काम आहे. म्हणून गॉल्जी ॲपरेटसला काय म्हणतो आपण? सिक्रिटरी ऑर्गन म्हणतो. सिक्रिटरी, सिक्रिशन म्हणजे सोडणे, काहीतरी बाहेर काढणे, हा ना. म्हणजे तो काय करतोय गॉल्जी ॲपरेटस? काहीतरी पॅक करतोय आणि बाहेर काढतोय, हा ना. आणि म्हणून त्याला काय म्हणतोय आपण? Secretory organ. तो तर काय करतोय, त्याचं काम काय? मॉडिफाय. जे काही गोष्ट बनले त्याला अजून मॉडिफाय करायचं, काही बदल आणायचे असले बदल आणायचे. सॉर्ट म्हणजे वेगवेगळं सेपरेट करायचं गोष्टींना, आणि परत लास्टला काय करायचं? त्याला पॅक करायचं. त्या गोष्टीला काय करायचं? पॅक करायचं. हे काम कोणाचं आहे? गॉल्जी ॲपरेटस. तर गॉल्जी ॲपरेटसचं काम काय आहे? मॉडिफाय, सॉर्ट आणि पॅकेजिंग, हा ना. ही तीन कामं आहेत, ही कोणाची कामं आहेत? गॉल्जी ॲपरेटसची. आपण एक गोष्ट बघितली थोड्या वेळापूर्वी, व्हॅक्युल, हा ना. ती पण काय एक पॅक केलेली गोष्ट आहे. तर व्हॅक्युल दुसरं काहीच नसतं, पण गॉल्जी ॲपरेटसनं बनलेली गोष्ट असते, हा ना. तर गॉल्जी ॲपरेटस काय बनवते? व्हॅक्युल्स आणि सिक्रेटरी वेसिकल्स बनवते. बघा इथे दिसत असतील छोटे छोटे गोल गोल सिक्रेटरी वेसिकल्स, हा ना. ह्या गोल गोल आहेत ह्या, आणि ह्याला म्हणायचं सिस्टर्ने. आणि गॉल्जी ॲपरेटस व्हॅक्युल्सना बनवतं. कोणाला बनवतं? व्हॅक्युल्सना गॉल्जी ॲपरेटस बनवतं. Produces vacuoles and secretory vesicles. Okay, तर हे होते सगळे सेल ऑर्गनल्स आतापर्यंत जितके इम्पॉर्टंट आहेत तुमच्यासाठी. हां, एकदा पहिल्यापासून रिवाइज करून घेऊया. तर सगळ्यात पहिला आपण बघितलो प्लांट सेल आणि ॲनिमल सेलचा डिफरन्स. आपण त्याच्या आधी बघितलेलो की प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेल्स काय असतात. प्रो म्हणजे बिफोर, कॅरियॉन म्हणजे न्यूक्लियस, म्हणजे न्यूक्लियसच्या पहिला, म्हणजे न्यूक्लियस नाही आहे त्याच्यात, हा ना. तर न्यूक्लियसची बाउंड्री नाही आहे, त्याला काय म्हणायचं? Nuclear membrane absent. आणि जे ज्या ज्या ऑर्गन्सना मेम्ब्रेन आहेत, ऑर्गॅनल्सना आपण आता बघितलो, मायटोकॉन्ड्रियाला मेम्ब्रेन होती, क्लोरोप्लास्टला मेम्ब्रेन होती, व्हॅक्युअलला मेम्ब्रेन होती. ज्या ज्या ऑर्गॅनल्सला मेम्ब्रेन आहेत ते ऑर्गॅनल्स नाहीच आहेत, ॲबसेंट आहेत ते त्या कुणामध्ये? प्रोकॅरियोट्समध्ये. आणि राहिले कोण आता? युकॅरियोट्स. युकॅरियोट्समध्ये काय? यू म्हणजे ट्रू, कॅरियॉन म्हणजे न्यूक्लियस. मग ज्या ऑर्गॅनिझम्समध्ये ट्रू न्यूक्लियस आहे ते झाले युकॅरियोट्स. ओके ना. परत आपण बघितलं प्लांट सेल आणि ॲनिमल सेलचा डिफरन्स, सेम गोष्ट, व्हॅक्युअल एकच आहे, खूप साऱ्या व्हॅक्युअल आहेत, तिथं न्यूक्लियस साईडला आहे, न्यूक्लियसमध्ये आहे, हा ना. सेल वॉल आहे, सेल वॉल नाही आहे, क्लोरोप्लास्ट आहे, क्लोरोप्लास्ट नाही आहे, आणि खूप सारे डिफरन्स असतात अजून पण, हा ना. त्यानंतर आपण बघितलो की सेल वॉलचं फंक्शन काय आहे, प्रोटेक्शन. सेल मेम्ब्रेनचं फंक्शन काय आहे, पासेज, हा ना, सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन, बरोबर आहे ना. त्याच्यानंतर आपण बघितलो सायटोप्लाझमचं काम काय आहे. काय काम आहे सायटोप्लाझमचं? सायटोप्लाझम एक मीडियम बनवतंय, एक मीडियम देतंय, हा ना. त्याच्यानंतर आपण बघितलो सेल न्यूक्लियस, ज्याला आपण ब्रेन ऑफ सेल म्हणू शकतो. काय काम आहे त्याचं? कंट्रोल ऑल मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज, हा ना. परत त्याच्यामध्ये काय असतो? DNA. DNAचं फुल फॉर्म काय आहे? येस, डिऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड. आपण हे दहावीपर्यंत बघितलोय आधीच, हा ना. तो कुठं स्टोअर असतो? न्यूक्लियसमध्ये, हा ना. त्यानंतर आपण बघितलो न्यूक्लिअर पोर काय असते, न्यूक्लिअर मेम्ब्रेन असते, आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेनच्या आत काय असतं? न्यूक्लिओ प्लाझम असतं आणि मध्ये न्यूक्लिओलस असतं. आपण त्यानंतर बघितलो मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया आपण काय म्हणतो? पॉवर हाऊस ऑफ सेल, हा ना. मायटोकॉन्ड्रियामध्ये काय काय असतं? एक बाहेरची मेम्ब्रेन असते, आउटर मेम्ब्रेन, एक इनर मेम्ब्रेन असते, आणि आत काय असतं? मॅट्रिक्स असतं. आणि इनर मेम्ब्रेन फोल्ड झालेली असते आणि त्या फोल्ड्सना आपण म्हणतो, त्या फोल्ड्सना आपण काय म्हणतो? क्रिस्टे. काय म्हणतो? क्रिस्टे. मायटोकॉन्ड्रिया काय प्रोड्यूस करते? ATP. Produces energy in the form of ATP. ATPचा full form काय आहे? Adenosine triphosphate. Very good. त्यानंतर आपण बघितलो की एंडोप्लाझमिक रेटिक्युलम काय असते. दोन टाईपचे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम बघितलो, कोणती प्रोटीन बनवते, कोणती लिपिड बनवते. दोन टाईप का असतात, रफ आणि स्मूथ का असते? Because of presence of ribosomes. हा, बरोबर. त्याच्यानंतर आपण बघितलो व्हॅक्युअल काय काम करते? स्टोअर करते. कोणामध्ये मोठं व्हॅक्युअल असते, कोणामध्ये खूप सारे व्हॅक्युअल्स असतात. आणि आपण अजून एक गोष्ट बघितलो की व्हॅक्युअल कोण बनवते? येस, गॉल्जी अपॅरेटस. कोण बनवते? गॉल्जी अपॅरेटस, हा ना. सगळ्याला कनेक्ट केलो आपण आता. त्यानंतर क्लोरोप्लास्ट फक्त प्लांट्समध्ये असतंय, त्याचं काम काय आहे? फोटोसिंथेसिस करा, आणि ते ग्रीन कलरमध्ये आहे. कोणत्या कलरमध्ये आहे? ग्रीन. नेक्स्ट आपण लास्टला बघितलो की गॉल्जी अपॅरेटस काय असतंय आणि सिस्टरने काय असतात. सिस्टरने आणि क्रिस्टेमध्ये फरक असतो, आणि ह्यांना आपण सिक्रेटरी ऑर्गन्स पण म्हणतो. काय म्हणतो यांना आपण? सिक्रेटरी ऑर्गन्स, कारण ते सिक्रेट करतात गोष्टी, हा ना, पॅक करतात आणि बाहेर सोडून देतात. पॅकेजिंग ऑर्गन किंवा सिक्रेटरी ऑर्गन, ओके ना. तर हे सगळे होते सेल ऑर्गनल्स आणि हा होता अख्खा cell chapter. Okay, thank you.